नमस्कार, आपलं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो आहे. जर आपल्याकडे एखादी जमीन आहे आणि ती जमीन आपण कधीच वापरात आणलेली नाही आहे आणि ती जर जमीन आपल्याला वापरात आणायची असेल, पण ती पीक पीकयोग्य बनवायची असेल, तर सर्वप्रथम आपण त्या जमिनीवर केळीची लागवड करणं योग्य आहे. हे मी माझ्या अनुभवातून बोलतो. जर आपली जमीन आहे आणि त्यात आपण कधीच पीक घेतलेलं नाही आणि आपल्याला ती आता वापरात आणायची आहे, तर आपण सर्वप्रथम त्या जमिनीत केळीची लागवड करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्या केळीच्या लागवडीचे फायदे काय आहेत हे तुम्हाला एक छोटंसं उदाहरण किंवा छोटासा एक भाग दाखवून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. केळीचीच लागवड का, तर त्याचे दोन फायदे आहेत. हे तुम्हाला एक केळीचं झाड दिसतंय, हा त्याचा बुंदा दिसतोय आणि ही त्याची निघालेली मुळं दिसत आहेत. आता ही जी मुळं आहेत, ही तुम्हाला जी दिसत आहेत, ही मुळं ते जी आपली अयोग्य जमीन आहे ती योग्य करण्याचं काम ही मुळं करतात. जी ह्या केळीच्या खोडा मुळं म्हणजे हे केळीच्या रोपाच्या बाजूची जी जमीन आहे त्याला सुपीक करण्याचं काम हे केळीची मुळं करतात. त्यानंतर दुसरा फायदा काय आहे, जर आपण बघितलात तर वर्षभर ह्या हे जे केळीचं झाड आहे त्याच्या बुंद्याला म्हणजे एकदम मुळाशी तुम्हाला जर हे झाड काढून बघितलं तर तुम्हाला पाणी दिसेल. म्हणजे हेही झाड ह्या झाडाच्या मुळाशी पाणी टिकवण्याची पण क्षमता आहे. म्हणजे तुम्हाला सम समजतं का, आपण जर आपली जमीन नापीक असेल किंवा आपण कधीच वापरात आणलेली नसेल आणि तिला वापरात आणायची असेल तर माझ्या अनुभवातून मी बोलतो की आपण सर्वप्रथम ही केळीची केळीच्या झाडाची लागवड केली पाहिजे, जेणेकरून आपली जमीन दुसऱ्या पिकाला योग्य होईल. ही जी मुळं आहेत ही मुळं सभोवतालची जमीन पण सुपीक बनवतात. केळीच्या खा खालती जी खोड आहे ते पाणी टिकवण्याची क्षमता त्याच्यात असल्यामुळे त्या जमिनीत ओलावा टिकवण्याची क्षमता वाढवते. बऱ्याच गोष्टी या केळीच्या झाडापासून होऊ शकतात. सप समजा तुम्हाला केळीच्या आजूबाजूचा जो परिसर आणि एक फायदा काय आहे तर आपण केळीच्या ज्या पानापासून त्याचा वापर मल्चिंग पेपर म्हणून सुद्धा करू शकतो. आता तो कसा, तर बघा, केळीच्या सभोवताली जे वाढलेले हे गवत आहे, नको असलेली वनस्पती आहे, ती जर आपल्याला वाढायला द्यायची नसेल तर आपण काय करतो की मल्चिंग पेपर बाजूला घालतो. तो न घालता आपण केळीचं जे पान आहे ते कट करायचं आणि हे पान मल्चिंग पेपरप्रमाणे साईडला घालायचं. तुम्हाला दिसतंय ना? मग याने काय होईल की सभोवताली जो वाढ वाढणारे जे गवत आहे किंवा नको असलेली वनस्पती आहे ती वाढणार नाही आणि हळूहळू जेव्हा आणि नंतर जसं हे हळूहळू पान सुकेल त्यावेळी त्याच त्याचं खतात रूपांतर पूर्ण होईल. म्हणजे तुम्हाला एकाच वेळी एका झाडापासून केवढे फायदे होऊ शकतात जे आपली जमीन योग्य बनवण्यासाठी, सुपीक बनवण्यासाठी, म्हणून आपण केळीच्या झाडाची लागवड करावी.